आणि ते पदरावर केले.
तुळशी वृंदावन वगैरे, तलवार पण हातात घेतली.
म्हणजे तलवार, खंडोबा, म्हाळसा, दिवा लावतो आणि ते इरकलीवरती. तर मल कॉटन मध्ये पूर्ण निसर्ग चित्र, केरला कॉटन आहे. हे आता आलिया भटची painting with handwork blouse piece.
मस्त आहे.
आम्ही थोडं हे अजंताचं अफोर्डेबल रेंजमध्ये आहे, पर्टिक्युलर 1000 रुपयाला याच्यामध्ये.
हॅलो, नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Karvenagar येथे असलेल्या Rangacharya स्टुडिओमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील हँड पेंटेड साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
नमस्कार, माझं नाव किरण हेंद्रे आणि माझ्या स्टुडिओचं नाव आहे Rangacharya Studio. आम्ही हँड पेंटेड सारीज आणि कस्टमायझेशन करतो सगळ्या साड्यांवरती, ड्रेसेसवर, जेंट्स कुर्ता, असं बरंच काही. तर वेगवेगळ्या प्रकारचं आणि वेगवेगळ्या रेटचं माझ्याकडे अवेलेबल आहेत सारीज. जसे 1000पासून साडीची रेंज अवेलेबल आहे टिल नो लिमिट्स. तुम्ही लाखापर्यंत बनवून घेऊ शकता. आता ही जी साडी आपण दाखवतोय ही आहे कॉटन सिल्कमध्ये आणि त्याच्यावर हँड पेंटिंग केलेलं आहे सगळं. हे फ्री हँड पेंटिंग आहे. याची जी स्टार्टिंग रेंज आहे माझ्या दुकानातली ती ही आहे 1000 रुपीजपासून तुम्हाला ही साडी मिळेल, फक्त 1000 रुपयाला.
1000 रुपयापासून
ही साडी पर्टिक्युलर 1000 रुपयाला. याच्यामध्ये कलर्स मिळतील आणि याच्यामध्ये कस्टमायझेशन अवेलेबल नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल की दुसरं डिझाईन वगैरे हवं तर नाही, याच्यावर पर्टिक्युलर एकच डिझाईन असेल.
ह्याच्यामध्ये
तर मल कॉटनमध्ये वेगवेगळे रंग डिझाईन्स मिळतील. आम्ही ही आता नवीन डिझाईन इंट्रोड्यूस केली आहे बहाव्याची, जी मल कॉटनवरती आहे. तर या साडीचं प्राइस रेंज आहे ते 1200 ते 1500च्या दरम्यान आहे.
1200 ते 1500.
हां, मी ॲक्च्युअल प्राइस रेंज फक्त मेन्शन करत नाही because आम्ही होलसेल पण करतो आणि रिटेल पण करतो.
रिटेल पण दोन्ही पण करता.
तर होलसेलिंगचे जे प्राइस आहेत ते वेगळे आहेत.
ओके.
या मल कॉटनचे अशा खूप वेगवेगळ्या डिझाईन आणि आता नवीन खूप कलर्स आलेत, खूप सारे रंग आहेत त्याच्यात, ते सगळे तुम्हाला मिळतील.
ह्याचं वॉशिंग केअर कशी करायची साड्या?
वॉश केअर जी आहे, या ज्या कॉटनच्या साडीज आहेत याला तुम्ही हँड वॉश करू शकता, घरी वॉश करू शकता, ड्रायकिंगची गरज नाही आहे.
ओके.
साध्या पाण्यामध्ये माइल्ड शॅम्पूज यूज करून तुम्ही यूज करू शकता. आणि याचं आयनिंग करता आणि फक्त उलटं करायचं किंवा जर स्टीम आयर्न केलं तर त्या स्टीम आयर्न केलं तर या साडीचं पेंटिंगचं लाईफ वाढतं, खूप खूप जास्त वाढतं.
स्टीम आयरन. ओके. या सगळ्या मल कॉटनच दाखवल्या ना आपण?
या सगळ्या मल कॉटनच्या मी आता दाखवल्या. आता मी ही दाखवतोय, हे पाय खूप सुंदर असं वेगळं आहे. म्हणजे तुम्हाला मल कॉटनच्या डिझाईन्स बाहेर पाहायला मिळतील, हे तुम्हाला पाहायला नाही मिळणार.
हो,
हे पूर्ण निसर्ग चित्र या साडीवरती केलं आहे. This is a pure cotton, Bengal cotton sari आहे, प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन आहे.
गंगा जमुना बॉर्डर आहे याला, पिंक आणि अशी ऑरेंज. आणि याचं डिझाईन तुम्ही दोन्ही बॉर्डरचं बघाल तर पूर्ण एक गावाचं जे चित्र असतं ना ते आपण या साडीवर केलं आहे.
अच्छा, हां. ओके.
हे ब्लाऊजवरती पण असेल ना?
आणि याला ब्लाऊज येत नाही.
ओके.
हे जे पेंटिंग बघाल ना तुम्ही, आता तुम्ही ते पहिलं पेंटिंग पाहिलं ते डिफरंट होतं, हे तुम्हाला हाताला असं फील नाही होणार.
हां. अच्छा.
तर हे वॉटर कलर इफेक्ट केलेलं आहे.
वॉटर कलर आहे. Okay okay.
yes, हां. आणि प्रत्येक म्हणजे भारतातल्या जेवढ्या काही कला आहेत, जसं पिचवाई आहे, मॉडर्न आर्ट आहे, गोंद आर्ट आहे, पटचित्र आहे, कालीघाट पेंटिंग्स आहेत, या सगळ्या वेगवेगळ्या पेंटिंग्स तुम्हाला आमच्या साड्यांवर पाहायला मिळतील.
हां हां. सुंदर आहे तर.
हे अजंताचं जसं आहे, हां, त्या प्रकारचं काम केलंय.
अजंता.
आता हेच काम करताना आम्ही बारीक पण काम करतो, अगदी जसं हुबेहूब आहे तसंही, पण प्राइसिंग डिफरन्स असतो.
अच्छा. हां, प्राईजमध्ये फरक पडत असेल.
येस, म्हणून मग हे जे काम केले थोडंसं मोठं आहे, पण तो इफेक्ट देण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे साडीवर पण पाहिले क्रॅक इफेक्ट दिलेत की जुन्या काळाचं जे आहे आणि कलरही तसाच अगदी आहे त्याचा.
हो, जुन्या काळातले. मस्त आहे ही साडी एकदम.
हां, आणि ही एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये आहे. 3 ते 4 हजाराच्या दरम्यान तुम्हाला ही मिळेल फक्त.
3 ते 4 हजार.
हां, आता हे कालीघाट पेंटिंग आहे याच्यावर केलेलं.
ओके.
आणि हे जे कापड आहे ना, कापडाचा पोत जो आहे, this is a pure cotton by tussar, म्हणजे ताणा याचा जो आहे टसरचा आहे आणि बाणा कॉटनचा आहे.
ओके.
आणि मग याच्यावरती तो कापड बनवून, म्हणजे याला एक थोडी शाईन दिसते, ती टसरची शाईन आहे.
हां हां.
वेट अगदी म्हणजे नाही बरोबर आहे, खूप लाईट वेट आहे, खूप कुणी कुणी पटकन वेअर करू शकतात.
लाईट वेट आहे, म्हणजे सगळे एज ग्रुप घालू शकतो याला.
दिवसभर अशाच राहतील या साड्या, म्हणजे अजिबात विस्कटत नाहीत आणि छान तुम्ही एकदा नेसल्यात की तशाच दिवसभर तुम्ही कॅरी करू शकता.
ओके. त्याची सेम आहे.
याचंही वॉश केअर सगळं तसंच आहे. रेंज याची आहे 5 ते 6 हजारच्या दरम्यान. ही कॉटन बाय टसर असल्यामुळे.
5 ते 6. ओके. हां, कॉटन असल्यामुळे महाग आहे. आणि फोन नंबर पण सांगा तुमचा एकदा.
हा, टसर. माझा नंबर आहे 9011764543. व्हॉट्सअपला पण तुम्ही कनेक्ट होऊ शकता याच नंबरला.
आणि व्हिडिओ कॉल करून आपण ऑर्डर देऊ शकतो.
व्हिडिओ कॉल तुम्ही स्लॉट बुक करू शकता. तुम्हाला जर म्हणजे जो ऑनलाईन घ्यायचा असेल तर तुम्ही स्लॉट बुक करू शकता व्हिडिओ कॉलसाठी. हे पहा, खूप सुंदर आहे आणि एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये आहे. 2500च्या आतमधली साडी आहे, फक्त 2500च्या आतमधली, म्हणजे त्याच्यापेक्षाही कमी आहे.
फक्त 2500. मस्त आहे ही, खूप सुंदर साडी आहे ही. त्याच्यावरती आणि पूर्ण असंच आहे का बॉर्डर याची?
पूर्ण म्हणजे बॉर्डर आहे आणि मध्ये मध्ये ही छोटी छोटी हरणाची पिल्लं आहेत. हे पहा, असं बुट्टी म्हणून जे दिलंय, हे छोटी हरणी दिल्यात आणि पदरावरती त्यांचं फॅमिली आहे.
हां.
रंग जो आपला आहे पहिला पांढरा रंग आहे, तर पांढऱ्या रंगामध्ये माझ्याकडे खूप आहेत आता उपलब्ध.
पहिला पांढरा.
असं हे केरला कॉटन आहे आणि the best क्वालिटीचं आहे, म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीचं केरला कॉटन आहे आणि त्याच्यावर वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
हां
आता कमळामध्येच किती प्रकारच्या डिझाईन्स आहेत याच्या, माझ्याकडे 4 ते 5 डिझाईन्स आहेत, फक्त कमळ केलेत वेगवेगळ्या पद्धतीने.
हां. आणि हे नवरात्रीचे 9 कलर पण मिळतील ना आपल्याला?
तर ही नवरात्रीचे 9 रंगही मिळतील, त्यातलेही मी दाखवणार आहे. आपण कस्टमाइज करतो त्याच्यामुळे प्रश्नच नाही.
प्रश्न नाही.
अगदी व्हाईट साडी आपण डाई करून देतो प्रत्येक रंगामध्ये, तर त्यासाठी तुम्हाला हवा तो रंग तुम्हाला करून मिळेल.
आणि हे किती दिवस लागतात कस्टमाइज, म्हणजे ऑर्डर दिल्यानंतर किती दिवसामध्ये होते पूर्ण?
Depends on design. आता डिझाईनमध्ये बारीकी किती आहे ते आणि कापडाची अवेलेबिलिटी काय आहे ते सगळं चेक करून.
डिझाईन. ओके. हां हां हां.
हे पहा, हे एक सुंदर डिझाईन आहे. या ज्या साड्या आहेत या 2000च्या आतमध्ये आहेत, म्हणजे आता या केरला कॉटन ज्या दाखवतोय मी या 2000च्या आतमध्ये आहेत.
हां, 2000च्या आतमध्ये.
ही पण पहा. आता हे तिन्ही डिझाईन दाखवले, या तिन्ही लोटस होत्या, पण तिन्हीचा वेगवेगळ्या डिझाईन्स आहे.
कमळाचे. हां, वेगवेगळे आहेत.
तर डिझायनर पीस जो म्हणतो ना आपण की एका व्यक्तीला एकच डिझाईन, तशा प्रकारचं हे काम आहे.
हां. हां, सिंगल पीस मिळणार.
सिंगल पीस मिळणार, म्हणजे तुम्ही जो नेसला हा कोणाच्या अंगावर परत तुम्हाला दिसणार नाही.
कुणाच्या अंगावर नसणार आहे.
हे पहा, हे पाचवं design.
One lady one piece.
Yes,
हे पण सुंदर आहे.
आणि हे पूर्ण साडीवर आहे, म्हणजे मिऱ्यांमध्ये जे प्रकारमध्ये येईल ते खूप सुंदर दिसेल. हे एक म्हणजे ज्यांना अगदी मोठं नको आहे, थोडं छोटं हवं आहे, हां, पण नेसल्यावरती ह्याच्यावर तुम्ही रनिंग ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्टही वेअर केलं तर जास्त सुंदर वाटेल.
छोटं, हां, सिम्पलवाले. हां.
पिंक, ग्रीन असं काही वेअर केलं तेही सुंदर वाटेल. कथकली जे आहे साऊथचं डिझाईन तेही आहे.
साऊथचं डिझाईन.
हे केरला कॉटनवरच, याचा ब्लाऊज पीस आम्ही थोडासा वेगळा दिला, येल्लो कलरचा दिला आहे, रनिंगच आहे.
रनिंग. ओके.
हो, आणि
आणि तुम्हाला किती वेळ लागतो म्हणजे एक साडी पेंट करायला साधारण?
डिपेंड तेच मग 2 तासापासून एक साडी होते, ती अगदी 25 दिवस 30 दिवसही लागतात एका साडीवर काम करायला.
अच्छा. साधारण 1 महिना लागतो.
पण यंग जो क्राऊड आहे त्यांना Organza वगैरे असं फॅन्सी मटेरियल हवं आहे आणि लाईट वेट हवं आहे.
Organza.
पण हे Organza पण माझ्याकडचं आहे ना ताई, हे एकदम असं चापून बसणार आहे. म्हणजे ऑर्गेन्झाची भीती असते की ते फुलेल का, कॅरी करता येईल का, तर तुम्ही हे फील करू शकता हात लावून.
हां. फुलतं, हो, बरोबर.
कापड जे आहे ते एकदम स्मूथ आहे आणि याचा जो फॉल आहे तो एकदम असा सॉफ्ट आहे असा, हां, खूप सुंदर अशा बसेल.
स्मूथ आहे का? सॉफ्ट फॉल आहे.
तर ऑर्गेन्झामध्ये पण आपल्याकडे खूप सारे डिझाईन्स येतात. हे थोडंसं वेगळं केलं, ऑर्गेन्झावरती हँड पेंट करून याला हँडवर्क केलं आहे. म्हणजे तुम्ही हे बघाल, हां, हे आता आलिया भटची नवीन डिझाईन आहे, आलिया भटनी साडी, हे सगळं हँडवर्क आहे.
ही सुंदर डिझाईन दिसते. हँडवर्क आहे.
हां, तर या साड्या ज्या आहेत त्या 2800 पासून ते 4000च्या रेंजपर्यंत आहेत.
ओके ओके.
त्याच्यावर काम काय आहे, हां, मग ऑर्गेन्झाची साडी, ह्याही ब्लाऊज सहित आहेत.
2800 पासून चालू होतात. ओके. ह्या पण ब्लाऊज सहित आहेत का ब्लाऊज? ओके.
ह्याही ब्लाऊज फक्त मल कॉटनच्या आणि काही प्युअर कॉटनच्या साड्या असतात त्यांना ब्लाऊज येत नाही.
त्याला ब्लाऊज नाही आहे. ओके.
हे डिझाईन बघा, पूर्ण जाल वर्क केलेलं आहे,
जालवर मस्त आहे डिझाईन. कलर पण.
खूप सुंदर. आणि याच्यामध्ये पण रंग एकदम लाईट बेबी पिंक, हा पेस्टल कलर आवडतात ना मोस्टली लोकांना ब्राईटपेक्षा, तर असं हे पेस्टल कलरवर केलेलं आहे.
हो, आजकाल पेस्टल कलर आवडतात.
आणि ऑर्गेन्झामध्ये माझ्याकडे अजून एक खूप सुंदर वेगळा प्रकार आहे, हे हँड पेंटिंग विथ हँडवर्क आहे.
मस्त आहे. अच्छा, हां.
म्हणजे हे मधलं पाहता हे हँड पेंट आहे आणि हे सगळं ते थ्रेडवर्क केलं, हे सगळं हँडवर्क आहे.
हँड पेंट. हँडवर्क आहे.
म्हणजे ह्याची ऑथेंटिसिटी इथे पाहाल, हे सगळ्या गाठी वगैरे सगळे हाताने केलेले आहेत.
दिसतंय. हो, बरोबर आहे.
हां, हे मशीन वर्क नाही आहे.
हं, हं.
तर याच्यामध्येही तुम्हाला कलर आणि डिझाईन्स वेगवेगळ्या मिळतील. याच्यामध्ये कॉटनची पण एक आहे, म्हणजे कॉटन सिल्कमध्ये पण आहे आणि ही ऑर्गेन्झावरती आहे.
हं.
ऑर्गेन्झामध्ये पण डिझाईन्स वेगळ्या मिळतील अजून. आणि ही साधारण 5 ते 6 हजाराच्या दरम्यान जाते आणि ही त्याच्या आतमध्ये जाईल, 4 ते 5 हजाराच्या दरम्यान जाईल.
ह्याची काय रेंज आपण सांगितली? 5 ते 6 हजार मध्ये.
ही पण खूप सुंदर आहे.
कॉम्बिनेशन छान आहे याचं, कलर कॉम्बिनेशन.
हो, हे पण तसंच आहे, handwork with hand paint. म्हणजे हे बघाल, हां, ह्याला सगळं सिक्वेन्स आणि हे थ्रेड वर्क केलेलं आहे.
हां, हँडवर्क विथ हँड पेंटिंग.
हे पण hand paint with handwork आहे. या पण साधारण 4 ते 5 हजाराच्या दरम्यान याची रेंज आहे.
Tissue मध्ये.
हां, Tissue फॅब्रिकवरती खूप खूप आता सध्या सगळ्यांना आवडते आणि कलर खूप सुंदर येतात.
ओके. Tissue पण हल्ली फार चाललेलं आहे Tissue पण.
एक दोनच रंग माझ्याकडे आता आहेत, हे अवेलेबलच होत नाही लवकर, म्हणजे जसं बनतं तसं दुकानातून निघून जातात.
हां.
वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
ह्याची डिझाईन पण छान केली ही.
हो, बहावा आहे आणि असं एकदम नाजूक फुलं आहेत सगळी.
हां. हं, हं, हं. कलर खूप सुंदर आहे ह्याचा.
हाही विथ ब्लाऊज मिळेल तुम्हाला.
ह्याची काय रेंज आहे?
याची 3 ते 4 हजाराच्या दरम्यान असेल.
3 ते 4 हजार.
मी हे रेट असे मुद्दामून मेन्शन करतोय because मी सांगितलं होलसेल आहे.
होलसेल आणि रिटेल. हां.
मग होलसेल जे माझ्याकडनं घेतात त्यांना विक्रीसाठी परत त्रास होईल.
त्यांना विक्रीसाठी प्रॉब्लेम होतो. ओके.
मग त्या ही पहा, म्हणजे ज्यांना काठपदरसाठी हवं आहे तरी पण एलिगेंट असं वेगळं लुक यांनी होईल.
हां. मोती कलर ना?
फुलं खूप अशी नाजूक फुलं याच्यावर आहेत.
नाजूक आहे.
हे पहा, हे पूर्ण असं बॉर्डरला काम येईल आणि पदराला फुल असं काम येईल.
ह्याची काय रेंज आहे?
सेम आहे याची पण 3 ते 4 हजाराच्या दरम्यान.
सेम पण. ओके. 3 ते 4.
हा, आणि आता सध्या ह्या फुलांचा आता सीझन आपल्याकडे येईल, म्हणजे तुम्ही हायवेने जर पाहताल तर सगळ्या दुतर्फा ही फुलं दिसतील तुम्हाला, पण ही ऑरेंज कलरमध्ये, आपण ते वेगळ्या रंगामध्ये केली आहे.
हां, ही फुलं दिसतील. हो. हां, वेगळ्या कलर. तिची बॉर्डर पण छान आहे समोर.
खूप हो. आणि याचा जो ब्लाऊज पीस आहे हा थोडा डिझायनर केला आहे, म्हणजे याच्या बॅक साईडला तुम्हाला एक असं लेडीचं फिगर मिळेल आणि हे पहा, हे असं ब्लाऊजवर येईल.
हां. सुंदर आहे ब्लाऊज याचा. मस्त आहे.
तर अशा म्हणजे ज्या जसं जसं रेंज वाढेल ना तशी जशी त्याची क्रिएटिव्हिटी ती आहे ती वाढत जाईल.
हां, तसं तसं वाढत जात वाढत जात. या साड्या राहत नसतील पण लगेच जात असतील ना या साड्या?
यातल्या ऑलमोस्ट अर्ध्या साड्या म्हणजे व्हिडिओ कॉलवर बुक होतात.
ओके.
हां, माझ्या दुकानातलं सगळ्यात ट्रेंडिंग जे कापड आहे ते हे आहे फेंडी सिल्क.
हां.
म्हणजे मला आठवतही नाही मी किती साड्या याच्यातल्या विकल्यात आत्तापर्यंत.
अच्छा. हे म्हणजे Organza चाच एक प्रकार आहे का?
हां, Organza नाही, हे जॉर्जेट आणि सिंथेटिक थोडंसं मिक्स आहे, पण याचा जो शाईन आहे ना हा खूप क्लासी आहे.
अच्छा. मिक्स आहे. हां, खूप शाईन आहे.
फॉल खूप सुंदर पडतो या साडीचा. हे पहा, आणि जी फुलं आहेत ती अगदी नॅचरल वाटतात की असं त्याचा सडा पडलाय खरंच तसं काम.
खूप सुंदर दिसते. नॅचरल वाटतात.
म्हणजे आता प्राजक्ताची फुलं खूप कॉमन झाली आहेत, सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळेल साड्या, ड्रेसेस वगैरे, पण तरी पण याची क्रेज कमी झाली नाहीये, हे लोक घेऊनच जातात.
फुल आहे. हो. कमी. ओके.
याच्यामध्ये पण खूप सारे रंग मिळतील तुम्हाला.
हां.
मला आत्ता पॉसिबल नाहीये रंग दाखवणं, कारण आपल्याला डिझाईन्स दाखवायचे आहे.
रंग दाखवणं. हो.
तुम्हाला माझ्या शॉपमधली जी एक्सक्लुझिव्ह जी रेंज आहे, म्हणजे ह्युमन फिगर पेंटिंग जी आपण करतो साडीजवर ते आहे.
हां. Figure painting. Okay. हां.
तसं एक खूप सुंदर अशी ही पेंटिंग आहे, छोट्याशा एक स्त्रीचं चित्र रेखाटले त्याच्यावरती आणि मधुमालतीची फुलं आहेत सगळी.
हं.
या साड्यांची जी रेंज आहे ती 3500 सुरुवात होते आपल्याकडे.
हां. 3500 पासून.
3500 ते, हां हे पहा, म्हणजे असं पूर्ण समोरील मधुमालती ही चंदेरी फॅब्रिकवर केलेलं आहे.
हां.
तर फॅब्रिक ऑप्शन्स आपल्याकडे असतात, वेगवेगळ्या फॅब्रिकवर तुम्हाला ते करून देऊ.
ओके. अच्छा, डिझाईन कुठल्याही फॅब्रिकवरती आपण सिलेक्ट करू.
हो हो, डिझाईन आणि फॅब्रिक पण तुम्ही सिलेक्ट करू शकता, डिझाईनही सिलेक्ट करू शकता.
सिलेक्ट.
हे आहे सेमी टसरवर केलेलं.
हां.
खूप सुंदर असं पेस्टल कलर्स यूज करून केलं
सुंदर डिझाईन आहे.
आहे. महाराष्ट्रीयन लेडी हे माझ्याकडचं खूप फेमस डिझाईन आहे.
महाराष्ट्र. अच्छा, याच्यावरचा ब्लाऊज पण असाच असेल?
तर याच्या खूप व्हरायटी, याला ब्लाऊज पण येईल, त्याला लोटस येतील हातावरती.
अच्छा, ओके.
हां, आणि हे मागाशी जो Tissue दाखवला होता बहावामध्ये, तसंच हे फिगर पेंटिंग आहे. अजून हे मॉडर्न आर्ट आहे थोडं, त्या पद्धतीचं पेंटिंग आहे.
मॉडर्न आर्टमध्ये. ह्याची रेंज काय पासून चालू होते?
हेच तेच म्हणजे 3500पासून सुरुवात आहे, पण याची 3.5 नाही, 4.5 ते 5च्या दरम्यान याची रेंज असेल Tissue वरची.
3.5 पासून चालू होतात. हो. हां. ओके.
फॅब्रिकनुसार प्रत्येकाची रेट जी आहे ती बदलेल.
रेंज.
हे साऊथ सिल्कमध्ये आहे आणि राजा रविवर्माचं जे पेंटिंग आहे, राधा आणि विथ सखी असं ते पेंटिंग आहे आणि ते पदरावर केले.
हां. हो,
म्हणजे राजा रविवर्माच्या आत्तापर्यंत खूप साऱ्या पेंटिंग्स मी माझ्या साड्यांवर केलेल्या आहेत.
केलेले आहेत. ओके ओके.
हां, आणि त्यातलं हे एक आहे, कोयरीचं डिझाईन आहे.
कोयरीचं डिझाईन पण आहे.
आणि आता हे जे पेंटिंग आहे त्याची एक स्टोरी आहे.
हां
म्हणजे ही राधा जी आहे ती कृष्णाची वाट बघतीये आणि तिची मैत्रीण तिला चल म्हणते, म्हणजे किती वेळ बसतेस तू, आणि म्हणून मग आपण याच्या ब्लाऊजवर जो आहे तो कृष्ण केलाय.
हां हां हां. कृष्ण केलेला आहे. ओके.
हे असं ब्लाऊजवर येईल पाठीमागे.
पाठीमागे
जसं मी तुम्हाला ते आधी दाखवलं होतं कॉटनचं ना, हां, त्याच्यामध्ये अजंताचं दाखवलं होतं, ते सूर्य मंदिर आहे कोणार्कचं आणि हे आपण घीच्या टसरवर केलेलं आहे.
कॉटनचं. हो. हां, सूर्य मंदिर. ओके. अच्छा.
म्हणजे ह्याचा जो लुक येतो हा खूप वेगळा आहे.
हां.
ह्याचं पूर्ण बॉर्डरवर काम केलेलं आहे,
डिझाईन पूर्ण बॉर्डरवरती केलं.
खूप बारीक काम आहे हे. आणि जसा याचा पल्लू आहे तसाच ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्टमध्ये आणि ब्लाऊजवर पण काम येईल याच्या.
तसंच ब्लाऊज.
ही एक आहे खूप सुंदर डोला सिल्क वरती बनवलंय.
डोला सिल्क, सगळ्यांना आवडणारी साडी डोला सिल्क.
हो,
ते खूप छान केले पण तुळशी वृंदावन वगैरे डिटेल खूप बारीक केले महाराष्ट्रात.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रीय लोकांना खूप आवडतं ना की ते महाराष्ट्र तुळशी आणि दागिने, नथ हे जे प्रकार आवडतात ते सगळे आपण आपल्या साड्यांवर करतो.
हां. हो हो. साड्यांवरती केले.
जसं आता ही महाराष्ट्रीयन लेडी आहे, हां,
हे छान आहे. परफेक्ट. तलवार पण हातात घेतली,
तलवार हातामध्ये आहे आणि तेच सगळ्या साडीवर आपण दागिने केलेत असे, नथ, पुतळी हार असे वेगवेगळे दागिने आहेत संपूर्ण साडीवर.
दागिने केले. हां.
तर नाही, ही प्युअर Crepe Silk आहे.
ही पण डोला सिल्कच आहे?
या साड्यांची किंमत साधारण 10 ते 15 हजारच्या दरम्यान असते.
Crepe silk आहे. Okay okay. पण मस्त आहे याच्यावर डिझाईन खूप छान आहे.
हो, आणि आता दिवाळी येते तर दिवाळीसाठी थोडं स्पेशल हवं आहे, पण ही एक अशी स्त्री आहे, दिवा लावतीये ती, आणि ती आपण Tissue वर केलेली आहे.
Tissue वरती.
हां,
ओके. Tissue च्या पण फिनिशिंग शायनिंग खूप असते ना.
शायनिंग खूप सुंदर दिसतं, त्यामुळे पार्टी वेअर तुम्ही कधी पटकन वेअर करू शकता.
पार्टी वेअर.
आपल्या महाराष्ट्र आता सध्या खूप ट्रेंडिंग सुरू आहे ते इरकल, आणि त्या इरकलीवरती हे महाराष्ट्रीयन स्त्रीचं चित्र आहे.
इरकल. सुंदर आहे.
याची डिटेलिंग तुम्ही बघू शकाल, पूर्ण चेहऱ्याची वगैरे खूप बारीक काम केलेलं आहे.
हां. आणि पूर्ण साडीवरती पण असंच डिझाईन आहे.
पूर्ण साडीवरती कुड्या ज्या असतात ना कानातल्या, त्या केलेल्या आहेत.
हां हां हां. ओके.
तर हे सगळं डिझाईन कस्टमाइज होऊ शकतं, म्हणजे तुम्हाला कुडी नको आहे, तुम्हाला चंद्रकोरी हव्यात, नथी हव्यात, तसं पण आपण ते करून देऊ शकतो.
ओके. हां हां. ओके. कस्टमाइज होईल.
हे प्युअर कांजीवरम सिल्कवरती आहे, प्युअर सिल्क आहे आणि त्याच्यावर हे केलेलं आहे.
हे पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन छान आहे.
एकदम रिच आणि रॉयल असं आहे, म्हणून ती रॉयल लेडी त्याच्यावर आपण पेंट केली आहे.
हां, रॉयल ब्लू वरती एकदम. हं, हं.
हे कस्टमायझेशनची ऑर्डर आहेत, म्हणजे हे कस्टमरने सांगितलं, ऑर्डर देऊन केलेली आहे.
अच्छा, ऑर्डर देऊन केलेलं आहे.
तर त्यामुळे मग याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर ऑप्शन्स मिळतील.
ओके.
डिझाईन व्हेरियंट तुम्हाला हे नको आहे, दुसरं तुम्ही सांगाल ते डिझाईन, किंवा आमच्याकडे भरपूर भरपूर सारे ऑप्शन्स आहेत.
हं.
हे कोणार्कचंच आहे.
कोणार्कमध्ये हां, हां.
आता याच्यामध्ये एक कन्सेप्ट आहे, म्हणजे कोणार्कचं एक मंदिर आपण दाखवलंय, त्याचं प्रवेशद्वार दाखवलंय, मग त्याच्यामध्ये खांब जे आहेत ना, त्या खांबावरचं काम काय बारीक आहे ते इकडे दाखवलंय.
हां. हं. हो, हो.
हे असं सगळं कन्सेप्टनुसार खूप डिटेलिंग आहे याचं, आणि ॲक्च्युअल जसं आहे त्याच प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न केलाय.
डिटेलिंग खूप छान केलेलं आहे. तसंच केलेलं आहे. ओके.
आणि हे समोर येईल असं साडीच्या, म्हणजे याच्यामध्ये जास्त काम केलं नाहीये, कारण हे जे काम आहे
तिथे पदरावरती जास्त आहे.
ते दिसून आलं पाहिजे व्यवस्थित, म्हणून मग त्याला अजून आतमध्ये काही काम केलं नाहीये.
हां. हं.
समोर हे त्यातलंच एका जे स्टॅच्यू आहे त्याचं इथं काम केलं आहे, स्कल्पचर आहे त्याचं काम केलं आहे.
हं, हं, हं. हं.
तरी
आणि ह्याची रेंज साधारण किती असेल म्हणजे?
ही 10 ते 15 हजाराच्या दरम्यान तुम्हाला मिळेल.
10 ते 15. ओके.
मोडाल सिल्कवर आहे, तुम्हाला फॅब्रिक दुसरं हवं आहे तर तसंही करू.
मिळेल.
माझ्याकडचं सगळ्यात मास्टरपीस आहे आता हा. ही एक माझे कस्टमर्स आहेत, त्यांचं कुलदैवत आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांचंच आराध्य दैवत आहे खंडोबा.
सगळ्यांचंच असतं. हो.
आणि मग त्यांचं जे पेंटिंग आहे, खंडोबा, म्हाळसा आणि बाणू हे तिघांचं जे पेंटिंग आहे, आणि याच्या डिटेलिंग तुम्ही बघाल अगदी जवळून, त्यांच्या डोळ्याचं काम, त्यांच्या ज्वेलरीचं काम, त्यांचं केस, हे खूप बारीक काम आहे.
हं. मग. हो. खूप डिटेल. हो. प्रत्येक साडीवरती डिटेल खूप आहे पेंटिंगमध्ये. असं नाही की फक्त पेंट करायचं म्हणून केलं.
नाही, आणि ही पण कन्सेप्ट आहे याच्यावरती. म्हणजे आता हा जो आहे पल्लू आहे, आणि जशी हा भंडाऱ्याची उधळण होते ना, तसं शेडिंग आहे त्याचं.
दऱ्याची उधळण होते. एक्झॅक्टली तसंच केलं.
आणि ती जी आपलं जेजुरीची जी तटबंदी आहे तशी ती करण्याचा प्रयत्न केला आहे बॉर्डरला.
तटबंदी आहे तसं केलं.
असं एक वेगळी पूर्ण साडी आहे, उपाडा सिल्कवरती आहे.
मस्त आहे, मस्त साडी. हां.
तर अशा खूप साऱ्या डिझाईन्स आपल्याकडे आहेत, कस्टमाइज होतात. हे सगळं कस्टमायझेशन आहे, ज्यांना आवडते त्या पद्धतीचं करून देतो.
ओके. हां.
हे असे गणपतीचे म्हणजे जेंट्स कुर्ते जे आहेत ते तुम्हाला शर्ट करून मिळेल, जेंट्स कुर्ते टी शर्ट्स करून मिळतील.
जेंट्स कुर्ते आहेत. ओके. ओके.
आणि लहान मुलांचं जर काही कस्टमायझेशन करायचं असेल तर या प्रकारचं आत्ता हे दिवाळीसाठी खूप नवीन कलेक्शन आम्ही लॉन्च करतोय, ज्याच्यामध्ये छोट्या मुलांचा टॉप आहे, पूर्ण फॅमिली कॉम्बो पण मिळेल करून.
ओके. म्हणजे पूर्ण फॅमिलीसाठी तुमच्याकडनं कॉम्बो मिळेल.
हा कुर्ता पायजमा असा मिळेल.
सगळ्यांच्या डिझाईन मॅच करून पण मिळेल.
हो हो.
आणि लहान मुलांची काय रेंज चालू होते कपड्यांची?
साधारण 1,500पासून सुरुवात आहे ते 3,000 4,000पर्यंत.
चालू होते.
म्हणजे तुम्ही जसं परत फॅब्रिक बदलाल, डिझाईन बदलाल, त्यानुसार त्याचं.
ओके. फॅब्रिक. आणि कुर्त्याची रेंज काय आपली?
कुर्त्याची रेंज 1200 पासून आहे, 1200 पासून ते 6,500पर्यंत, 7,000पर्यंत आपण कुर्ता डिझाईन करतो. असं खूप सारं कस्टमायझेशन आहे. आणि जर तुम्हाला अशा वेगळ्या प्रकारच्या साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला यायचं आहे Rangacharya Studio, जे की आहे, मी परत एकदा पत्ता सांगतो, पोतनीस परिसर, शॉप नंबर 7, Karvenagar, Girijashankar Vihar, gate number 4च्या समोर. आणि माझा नंबर आहे 9011764543. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला जर काय आवडलं तर स्क्रीनशॉट करून पाठवू शकता.